हाय सर्वांना. तर काय दिसत आहे बघा, तुम्हाला दिसतंय का रेनबो? असा पूर्ण गोल होता बरं का इकडून असा, आता इकडे उतरायला लागलाय बघा, संपत आला. आता हा पूर्ण सर्कल होता खालपर्यंत, ते घर दिसतंय ना तिथपर्यंत असं सर्कल होतं बघा खालपर्यंत. आता संपत आलेला आहे. किती छान दिसतंय बघा ना. ऊन पाऊस त्याचा खेळ चालू आहे, ऊन आणि पाऊस. बघा आता चिकचिक येऊन गेली. बघायचं का तुम्हाला झाडांवर पण पाणी दिसेल. हे बघा इथंच आहे. आणि लगेच ऊन पडलं. देवराची पतंग गुंतलेली आहे बरं का तिथं, बघू शकता छान चमचमीत ऊन पडलेलं आहे. तर तुम्हाला मका दाखवू का कशी झाली ती. ते झेंडू आहे बघा, बघा असं झेंडू आहे. तर तुम्ही म्हणसान हा झेंडू कुठनं आणलेला आहे, तर हा झेंडू जो आहे ना, दोन कलरचा आहे, ऑरेंज आणि येलो, दोन कलरचा झेंडू आहे. कोणाला हवा असेल तर आहे बरं का झेंडू आमच्या इकडे बोरीकडे. म्हणजे कोण हरवाले वगैरे असतील, ऑर्डर वगैरे घेणारे असतील ना फुलांचे, तर आहे आमच्याकडे झेंडू, म्हणजे आमच्या दिरांकडे आहे. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला, ज्यांना हवा असेल त्यांना मिळेल. कसं वातावरण झालेलं, मस्त असं वातावरण झालेलं आहे. संपत आला बघा, ते बघा रेनबो कुठे गेला, संपत आला. <laughs> मी पण रानातच होते, चिकचिक आली म्हणून हे केलं, घरी आले, इथंच होते रानात दारातच. आणि गेला पाऊस तर गेला, मस्त ऊन पडलं, असं चटचटीत ऊन पडलं. ऊन पावसाचा खेळ चालू आहे मस्तपैकी. झाडाला कळ्या किती आलेल्या. हा वासले छान येतं. चला असू द्या. देव काय करतोय? देव ते बघा हिरवाईच लाईटी लावून ठेवल्या. का म्हण लाईटी लावल्यात र? दिसत नाही बाहेरची पण. हां बस का. लाईट बिल चांगलं रिटून येईन मग.
बघा, कढीपत्ता आणलेला आहे गावरान, आपल्याच रानातला आहे. म्हणलं भात वरण करायचं आहे, त्यासाठी घेऊन आले. इथं आहे पण छोटं झाड आहे जरा, त्याला बारकी बारकी पान आहेत. ह्याचा वास लय भारी येतो, म्हणजे ह्याचा आहे ना गावरान असल्यामुळे वास छान येतो. चला असू द्या, बाय सर्वांना. आता नाही जात रानात, तर बाय सर्वांना.